नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी Property आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत ती मुंबई आग्रा हायवेला लागूनच आहे. भुजबळ फार्मच्या अगदी जवळच, हायवेपासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावर आजचा बंगलो विकण्यासाठी आला आहे. हा मुंबई आग्रा हायवेचा परिसर तुम्ही बघू शकता, भुजबळ फार्मचा परिसर आहे. याच परिसरामध्ये Resale Bunglow आज आपल्यासाठी आपण घेऊन आलो आहोत. हा जो बंगलो आहे हा Resale Bunglow आहे, जो Nashik मधील भुजबळ फार्मच्या या ठिकाणी बघायला मिळेल. आजूबाजूचा परिसर बघू शकता, पूर्णपणे बंगल्यांचा परिसर आपणास बघायला मिळेल. हायवेपासून शंभर मीटरच्या अंतरावर आहे, Resale Bunglow आहे. जवळपास या बंगल्याचे कन्स्ट्रक्शन एकोणावीसशे शहाण्णव साली करण्यात आलेले होते. या बंगल्याचा जो प्लॉट आहे हा जवळपास दोनशे एक्कावन्न वारचा हा प्लॉट आहे. अतिशय प्राईम लोकेशनला Nashik मधील भुजबळ फार्मच्या या ठिकाणी हा बंगलो Resale Bunglow विकणे आहे. हा जो बंगलो आहे एकोणावीसशे शहाण्णव साली कन्स्ट्रक्ट करण्यात आलेला होता. आता रिसेंटली तुम्ही या बंगलोला परचेस करून या बंगलोच्या प्लॉटवर नवीन बंगलो कन्स्ट्रक्ट करू शकतात. लोकेशन अतिशय प्राईम आहे. बंगल्याच्या समोरील बाजूला पार्किंगसाठी स्पेस आहे. जवळपास हा फोर बी एच के एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा बंगला आहे, जो दोनशे एक्कावन्न वारच्या प्लॉटमध्ये अगदी मधोमध कन्स्ट्रक्ट करण्यात आलेला आहे. मागील बाजूला देखील ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी जागा आहे. हा पार्किंगचा स्पेस बघू शकता. समोरील बाजूला आपणास नारळाचे झाड येथे हे बघायला मिळेल. साईड मार्जिन आपण बघू शकता, पूर्ण बंगल्याच्या चारी बाजूला साईड मार्जिन ही सोडण्यात आलेलं आहे. बंगल्याच्या आतमध्ये आल्यानंतर आपण बघू शकता खालील बाजूला लिव्हिंग एरिया, एक बेडरूम, किचन आणि डायनिंग स्पेस मिळतो. फोर बी एच के एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा हा बंगला आहे. देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस बघू शकता. यानंतर डायनिंग एरिया, डायनिंगला लागूनच मागील बाजूला जाण्यासाठी देखील आपणास डोर प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस, एल शेपमध्ये किचन मिळतो आणि मागच्या बाजूला ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी देखील बरीच जागा, मोठी जागा येथे ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर खालील बाजूला आपणास एक बेडरूम हा येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता हा पहिला बेडरूम आहे जो या बंगल्याच्या खालील बाजूला आपणास देण्यात आलेला आहे. यानंतर टॉयलेट बाथरूम सेपरेट आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. सेपरेट एक्झिट आणि एंट्री देखील या बंगल्यासाठी आपणास मिळते. यानंतर वरती आल्यानंतर आपणास स्पेशियस अशी ही मोठी टेरेस बाल्कनी देखील इथे मिळते. ती देखील एल शेपमध्ये मोठी टेरेस बाल्कनी आपणास देण्यात आलेली आहे.
जी प्लस वन असे या बंगल्याचे स्ट्रक्चर आहे. वरील मजल्यावर देण्यात आलेला हा फॅमिली सिटिंग एरिया बघू शकता. अतिशय स्पेशियस असा स्टँडर्ड साईज असलेला फॅमिली सिटिंग एरिया, ते देखील अटॅच बाल्कनीसोबत आपणास मिळतो. रोड फ्रंट अटॅच बाल्कनी मिळते. यानंतर देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम, हा तिसरा बेडरूम आणि अजून एक चौथा बेडरूम हा आपणास मिळतो. आणि वरील बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम हे इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे दोनशे एक्कावन्न वारच्या प्लॉटमध्ये एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा Resale Bunglow बघितला, जो Nashik मधील भुजबळ फार्मच्या अगदी जवळ हायवेपासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावर आहे. या बंगल्याची जी किंमत आहे ती मित्रांनो एक कोटी पासष्ट लाख निगोशिएबल अशी या बंगल्याची किंमत आहे. जर तुम्ही हायवेपासून जवळ गोविंदनगर, भुजबळ फार्मच्या जवळ किंवा इंदिरानगर म्हणजेच हायवेपासून जवळ Property बंगलो बघत असाल तर नक्कीच या बंगल्याला परचेस करून डिमॉलिश करून खूप चांगला बंगलो या ठिकाणी आपण बनवू शकतात. या Property ला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.